नूतन कथा सरितेच्या तिसऱ्या कथेच्या पहिल्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ही कथा आहे पाच जिवलग मित्रमैत्रिणींची. त्यांची नावं आहेत विक्रम उर्फ विकी, सिद्धेश उर्फ सिद्धू, रामेश्वर उर्फ राम, गौरी आणि निशी. पाचही जण अगदी बालपणापासूनच सोबत वाढलेली, एका शाळेत शिकलेली, अकरावी बारावीसुद्धा एकाच कॉलेजमध्ये केलेले. पण पुढे जीवनाच्या वाट्या वेगळ्या झाल्यात, पण हातातले हात काही सुटले नाहीत. विक्रम हा M P S C pass होऊन पोलीस इन्स्पेक्टर म्हणून रुजू झाला. सिद्धेश कम्प्युटर इंजिनियर झाला आणि एथिकल हॅकिंगमध्ये त्याने प्रावीण्य प्राप्त केले. एका मल्टीनॅशनल सॉफ्टवेअर कंपनीमध्ये त्याने इंजिनियरची नोकरी मिळवली होती. रामेश्वर हा व्यायामाची आवड असल्यामुळे कुस्ती खेळण्यामध्ये निष्णात बनला होता आणि व्यवसाय म्हणून त्याने स्वतःचा सायबर कॅफे सुरू केला होता. लवकरच एक जिमसुद्धा सुरू करण्याचा त्याचा मानस होता. गौरी ही डॉक्टर होऊन स्पेशलायझेशनसाठी तिने मानसोपचारशास्त्राची निवड केली होती. निशीने कायद्याचा अभ्यास पूर्ण करून आता तिच्या वडिलांच्या फर्ममध्ये वकिलीची प्रॅक्टिस सुरू केली होती. संपूर्ण आठवडा धावपळीत गेल्यानंतरसुद्धा या मुलांचा एक नियम मात्र अजूनही सुटला नव्हता. ज्या बागेत ते हसत खेळत लहानाचे मोठे झाले त्यातला एक कोपरा अजूनही दर रविवारी संध्याकाळी त्यांची वाट बघत असे. न चुकता पाचही जण तिथे जमत. हास्य विनोदाला उधाण येत असे. आठवड्याभरातील गमतीजमतींची देवाणघेवाण होत असे. आणि मग जवळच्या कॅफेमध्ये मस्तपैकी वाफाळता चहा घेऊन सगळेजण एका नवीन ऊर्जेने स्वतःला भरून घेऊन पुन्हा आपापल्या उद्दिष्टाच्या वाटेवर वाटचाल करण्याकरता परत जात असत. दिवस असे मजेत जात होते. एक दिवस नेहमीप्रमाणे रविवारची संध्याकाळ होती. सगळेजण एकमेकांची थट्टा मस्करी करण्यात मग्न असताना गौरी मात्र काहीसा गंभीर चेहरा करून विचारमग्न दिसत होती. निशीचे तिच्याकडे लक्ष जाताच तिने तिला छेडले, काय ग गौरी, कसला एवढा विचार करते आहेस? त्यावर गौरीने आदल्या दिवशीच आलेला एक अनुभव सांगितला. ती ज्या डॉक्टर देशमुखांकडे प्रॅक्टिस करण्यासाठी जॉईन झाली होती त्या डॉक्टरांचा स्वभाव अतिशय सौम्य, प्रेमळ आणि दिलखुलास असा होता. आपल्या हाताखालच्या सर्व डॉक्टर्सना अतिशय प्रेमाने आणि आपुलकीने मार्गदर्शन करीत. सर्व रुग्णांनासुद्धा त्यांच्या वागण्यामुळे एक दिलासा मिळत असे. तर आदल्या दिवशी एक नवीन पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. डॉक्टरांचे एक जवळचे वर्गमित्रच त्यांना भरती करण्यासाठी घेऊन आले होते. एरवी प्रत्येक पेशंटची केस हिस्ट्री घेण्यासाठी गौरीला पाचारण केले जात असे. पण यावेळेस मात्र बंद दाराआड दोघा डॉक्टर मित्रांचे काय बोलणे झाले ते काही गौरीला कळले नाही. आणि मग त्या पेशंटला ॲडमिट करून आलेले डॉक्टर घाईघाईने परत गेले. वेळ संपल्यामुळे गौरीसुद्धा हॉस्पिटलमधून परत आली.
पण अंगावरच्या मळक्या कपड्यांना मागे सारून त्या आजोबांच्या चेहऱ्यावरील प्रगट होणारे खानदानी तेज आणि बोलके डोळे तिच्या मनातून काही केल्या जात नव्हते. आता यापुढील भाग आपण पुढल्या भागामध्ये ऐकूया. तोपर्यंत धन्यवाद.